नमस्कार. मध्यम लहरी पाचशे सदतीस अंश सहा मीटर्स तसंच पाचशे अठ्ठावन्न किलोहर्ट्सवर आकाशवाणी MAHARASHTRA च्या MUMBAI केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी. संध्याकाळचे ठीक पाच वाजलेले आहेत. अस्मिता वाहिनीच्या दुसऱ्या सभेचे प्रसारण आता सुरू होत आहेत. दुसऱ्या सभेमध्ये आपल्या सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत. आमचे हे कार्यक्रम A I R Marathi D T H उपग्रह वाहिनी आणि news on A I R या मोबाईल ॲपवर देखील आपण ऐकू शकता. प्रसारित करीत आहोत कार्यक्रम भारत विकास डायरी.
श्रोते हो नमस्कार. भारत विकास डायरी या कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमात आपण राज्यातल्या विविध लोकसभा मतदारसंघात झालेल्या विकास कामांचा आढावा घेत आहोत. आजच्या भागात आपण ठाणे आणि भिवंडी या लोकसभा मतदारसंघातल्या विकास कामांची माहिती जाणून घेणार आहोत. ठाणे लोकसभा मतदारसंघात विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कोपरी पाचपाखाडी, ठाणे, मीरा भाईंदर, ओवळा माजिवडा, ऐरोली आणि बेलापूर या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. दोन हजार आठमध्ये पूर्वीच्या ठाणे लोकसभा मतदारसंघाचं विभाजन होऊन ठाणे आणि कल्याण हे दोन नवीन मतदारसंघ तयार झाले. यंदा या मतदारसंघात चोवीस लाख तीन हजार सातशे नऊ मतदार आहेत. त्यात बारा लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे त्रेपन्न पुरुष, अकरा लाख आठ हजार आठशे एकसष्ट महिला आणि एकशे पंच्याण्णव तृतीयपंथीय मतदारांचा समावेश आहे. नोंदणीकृत मतदारांचा विचार करता हा राज्यातला तिसरा सर्वात मोठा मतदारसंघ आहे. गेल्यावेळी ठाणे मतदारसंघात तेवीस लाख सत्तर हजार दोनशे त्र्याहत्तर इतके मतदार होते. यात दहा लाख शहात्तर हजार पाचशे साठ महिला तर बारा लाख त्र्याण्णव हजार सहाशे एकोणपन्नास पुरुष आणि चौसष्ट तृतीयपंथीयांचा समावेश होता.
यापैकी एकोणपन्नास पूर्णांक चोवीस शतांश टक्के म्हणजे अकरा लाख सदुसष्ट हजार एकशे अडतीस इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर राजन विचारे निवडून आले होते. त्यांना सात लाख चाळीस हजार नऊशे एकोणसत्तर मतं मिळाली होती. त्यांचे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी CONGRESS च्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवलेले आनंद परांजपे यांना तीन लाख अठ्ठावीस हजार आठशे चोवीस मतं मिळाली होती. वंचित बहुजन आघाडीचे मल्लिकार्जुन पुजारी यांना सत्तेचाळीस हजारांहून अधिक, बहुजन समाज पक्षाच्या राजेश जैस्वाल यांना सुमारे साडेनऊ हजार आणि नोटाला वीस हजारांहून अधिक मतदारांनी पसंती दिली होती. एकूण तेवीस उमेदवार गेल्यावेळी रिंगणात होते. विविध विकास योजनांची अंमलबजावणी ठाणे लोकसभा मतदारसंघात व्यापक प्रमाणात सुरू आहे. शहरी भागात पीएम स्वनिधी योजनेला सर्वाधिक पसंती आहे. गोरगरीब फेरीवाल्यांना बँकांकडून कर्ज मिळणं तसं दुर्मिळच असतं. मात्र शासनाची योजना आणि ठाणे महापालिकेचा पुढाकार यामुळे शहरात ही योजना लोकप्रिय योजना ठरली. या अंतर्गत फेरीवाल्यांना पहिल्यांदा दहा हजार रुपयांचं कर्ज मिळतं, ते फेडल्यानंतर वीस हजार आणि तेही कर्ज फेडल्यानंतर तीस हजार रुपयांचं कर्ज दिलं जातं. चालू आर्थिक वर्षात मोठ्या प्रमाणात पथविक्रेत्यांना प्रत्येकी दहा हजार रुपये देण्यात आले आहेत. शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांसाठी पात्रता असूनही ज्या लोकांना विकासाच्या प्रवाहात येता आलं नाही त्यांना शासकीय योजनांचा विविध लाभ मिळावा या उद्देशानं हाती घेतलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेला ठाण्याच्या ग्रामीण भागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना आरोग्य, कृषी, आवास, आयुष्मान भारत, पीएम गरीब कल्याण अन्न योजना, पीएम विश्वकर्मा, जनधन योजना, अटल पेन्शन योजना, बीमा योजना, पीएम पोषण अभियान, दीनदयाल अंत्योदय योजनांची माहिती आणि लाभ देण्यात आले. तसंच आदिवासी विभागाच्या विशेष योजना, स्कॉलरशिप योजना, मातृत्व वंदना योजना, उज्ज्वला योजना, विविध लोककल्याणकारी योजनांचा थेट लाभ देण्यात आला. या भागातल्या कामगारांना विविध शासकीय योजनांचा लाभ कशाप्रकारे मिळाला याविषयी कोकण विभागाच्या कामगार उपायुक्त शिरीष लोखंडे म्हणाल्या.
कोकण विभागामध्ये आठ जिल्हे येतात, परंतु त्या सर्वांमध्ये ठाणे जिल्हा हा अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे. कोकण विभागातील जास्तीत जास्त कारखाने, आस्थापना ह्या ठाणे विभागातच आहेत. मला सांगायला इथे आनंद वाटेल की आमचं डिपार्टमेंट हे मुख्यत्वे कायम कामगार जे आहेत, संघटित कामगार जे आहेत त्यांच्याकरता कार्यरत आहे. तरी देखील असंघटित कामगारांची संख्या ही अनेक पटीने जास्त असल्यामुळे त्यांच्याकरता देखील विविध कल्याणकारी मंडळे या कार्यालयाने गठीत केलेली असून त्या अंतर्गत कामकाज करण्यात येते. यातील सर्वात महत्त्वाचे जे मंडळ आहे ते आहे बांधकाम कामगारांकरता करण्यात आलेले कल्याणकारी मंडळ. या मंडळाच्या अंतर्गत अनेक प्रकारच्या कल्याणकारी योजना ह्या बांधकाम कामगारांकरता देण्यात येतात. ह्या आर्थिक योजनांच्या संदर्भात आपण जर ठाणे जिल्ह्यातील आकडेवारी बघायला गेलो तर ह्या विविध लाभ वाटप जवळजवळ एक हजार एकशे पंचेचाळीस कामगारांना आपण दिलेले आहेत आणि त्या आर्थिक लाभाची रक्कम सुमारे एक करोड एकोणतीस लाखच्या पुढे आहे. बांधकाम कामगारांना आरोग्य तपासणी शिबिरे देखील भरवली जातात. अशी सुमारे सहा हजार पाचशे ऐंशी आरोग्य शिबिरे आपण एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कार्यकालामध्ये भरवलेली आहेत. बांधकाम कामगारांना अनेक योजनांचे वाटप करत असताना अत्यावश्यक संच किट दिले जातात, सुरक्षा संच किट दिले जातात आणि ह्यात नव्यानेच आता गृहोपयोगी वस्तू संच वाटप ही योजना देखील सामील झालेली आहे. आतापर्यंत आपण अशा प्रकारे सुमारे नऊ हजार बांधकाम कामगारांना सुरक्षा संच आणि अत्यावश्यक संच यांचा पुरवठा केलेला आहे. त्याचबरोबरीने नुकतंच तीन मार्च रोजी डोंबिवली ठाणे येथे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित शासन आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचांचं वाटप करण्यात आलं. असे सुमारे तीन हजार नऊशे चौदा गृहोपयोगी संचांचं वाटप आपण एका दिवसात या बांधकाम कामगारांना केलेलं आहे. घरेलू कामगारांकरता देखील विविध योजना असंघटित कमिशनर यांच्या अंतर्गत आपण राबवतो. सद्यस्थितीत ठाणे जिल्ह्यामध्ये सुमारे चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस घरेलू कामगार हे सदरच्या मंडळामध्ये नोंदीत आहेत. या नोंदीत होणाऱ्या घरेलू कामगारांना प्रसूती लाभ, सन्मानधन वाटप अशा प्रकारच्या विविध योजना ज्या आहेत त्यांचे लाभ वाटप केले जाते.
केंद्र शासनाच्या डिजिटल इंडिया या योजनेमुळे घरबसल्या सातबाराची कशी माहिती घेता आली याबाबत लाभार्थ्यांनी दिलेली माहिती आता ऐकूया.
मी दीपा सोनवणे, ठाण्यातील देवदया नगर भागात वास्तव्याला आहे. पुणे जिल्ह्यातील वाफगाव हे माझे गाव आहे. वाफगाव ह्या माझ्या गावी आमची शेती आणि घरही आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या डिजिटल इंडिया उपक्रमामुळे मला माझ्या गावच्या शेतीचा सातबारा अगदी घर बसल्या पाहता येतो. माझ्या सातबाऱ्यावर कर्जाचं ओझं असेल किंवा त्यावरील कर्जाचं ओझं कमी झालं असल्यास त्याची इत्थंभूत माहिती केंद्र सरकारनं विकसित केलेल्या संकेतस्थळावरून घर बसल्या पाहायला मिळते. काही कामासाठी मला जर सातबाराच्या प्रतीची गरज असल्यास ती घेण्यासाठीही मला कुठल्याही कार्यालयात जाण्याची गरज भासत नाही. केंद्र सरकारच्या डिजिटल इंडिया या उपक्रमामुळं हे शक्य झालं असून मी केंद्र सरकारची आभारी आहे.
ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका होण्यासाठी कोपरी घोडबंदर रोड या मार्गावर उड्डाणपूल झाले आहेत. याशिवाय ठाणे ते कासार वडवली या मार्गावर मेट्रोचंही काम प्रगतीपथावर आहे. नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे वाढणाऱ्या वाहतुकीवर पर्याय काढण्यासाठी MUMBAI महानगर प्रदेश विकास प्राधिकरण ऐरोली कटाई हा नवीन मार्ग विकसित करत आहे. यामुळे ऐरोली ते कटाई हे अंतर पंधरा मिनिटात कापता येईल. कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूरमधल्या नागरिकांना याचा फायदा होईल. घणसोली नोडमधलं पर्यटकांचं आकर्षण असणारं गवळीदेव हे पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित करण्याचं काम नवी MUMBAI महानगरपालिकेमार्फत हाती घेतलं आहे. या भागाच्या विकासासाठी पर्यटन विभागानं पाच कोटी रुपयांचा निधी गवळीदेव परिसराच्या विकासासाठी दिला आहे. त्यामध्ये गवळीदेव स्थळापर्यंत जाणारा मार्ग तसंच परिसर सुशोभीकरण करणं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालय व्यवस्था, निसर्गप्रेमी आणि पक्षीप्रेमी यांना बैठक व्यवस्था करण्याबरोबरच मुख्य प्रवेशद्वाराचंही काम महापालिकेतर्फे पूर्ण करण्यात आलं आहे. ऐरोली ते घणसोली या उड्डाणपुलाचं काम मार्गी लागलं असून सिडको आणि महापालिकेनं या पुलाच्या कामासाठी निधी उपलब्ध केला आहे. या उड्डाणपुलाच्या बांधकामासाठी पाचशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाले आहेत. नवी MUMBAI महापालिका आणि सिडको यांचं पन्नास टक्के अनुदान राहणार आहे. या पुलावरून पर्यटकांना फ्लेमिंगो पाहण्यासाठी स्वतंत्र गॅलरी विकसित केली जाणार आहे. फ्लेमिंगो पक्ष्यांना पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी ऐरोली येथे होत असल्यानं कांदळवन विभागाकडून सागरी जैव विविधता केंद्राच्या विकासासाठी तीस कोटी रुपयांची मान्यता मिळाली आहे. त्यातल्या पहिल्या टप्प्यात दहा कोटींचं काम यावर्षी सुरू होईल. त्यामध्ये जेट्टीची व्यवस्था करून कांदळवन वाटिका उद्यान आणि म्युझियम उभारलं जाणार आहे. हा संपूर्ण प्रकल्प चार हजार चौरस मीटर जागेत होणार आहे. MUMBAI महानगर क्षेत्रात येणाऱ्या या मतदारसंघातला बहुतांश भाग शहरी आहे. तलावपाळी किंवा मसुंदा तलाव हे ठाणे शहरातल्या नागरिकांसाठीचं विरंगुळ्याचं लोकप्रिय स्थान आहे. ठाणे महापालिकेनं बांधलेला उपवन हा कृत्रिम तलावही याच ठिकाणी आहे. ठाण्याची खाडी, ऐरोलीचं फ्लेमिंगो अभयारण्य, घोडबंदरचा किल्ला, येऊरचं जंगल सुद्धा याच भागात आहे. ठाणे, ऐरोली, नवी MUMBAI यासारख्या भागात मोठ्या प्रमाणात असलेल्या उद्योगांमध्ये लाखो नागरिकांना या भागात रोजगार मिळाला आहे. माहिती तंत्रज्ञान, रसायन यासह विविध क्षेत्रातल्या अनेक कंपन्या या भागात कार्यरत आहेत. भारत विकास डायरी हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर, आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्टवर या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. आता जाणून घेऊया भिवंडी लोकसभा मतदारसंघातल्या विकास कामांविषयी. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भिवंडी ग्रामीण, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, शहापूर, कल्याण पश्चिम आणि मुरबाड या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यंदा या लोकसभा मतदारसंघात वीस लाख आठ हजार एकशे सहासष्ट मतदारांची नोंदणी झाली आहे. त्यात दहा लाख एकोणनव्वद हजार तीनशे बारा पुरुष, नऊ लाख अठरा हजार पाचशे सतरा महिला आणि तीनशे सदतीस तृतीयपंथीयांचा समावेश आहे.
गेल्यावेळी या मतदारसंघात अठरा लाख एकोणनव्वद हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मतदार होते. त्यात दहा लाख छत्तीस हजार सातशे दोन पुरुष, आठ लाख बावन्न हजार नऊशे एकाहत्तर महिला आणि एकशे पंधरा तृतीयपंथीयांचा समावेश होता. त्यापैकी त्र्याण्णव पूर्णांक सहा शतांश टक्के म्हणजे दहा लाख दोन हजार सातशे त्रेसष्ट मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या कमळ या चिन्हावर कपिल पाटील हे खासदार म्हणून निवडून आले होते. त्यांना बावन्न टक्क्यांहून अधिक म्हणजेच पाच लाख तेवीस हजार पाचशे त्र्याऐंशी मतं मिळाली होती. त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी CONGRESS चे सुरेश टावरे यांना तीन लाख सदुसष्ट हजार दोनशे चोपन्न मतं मिळाली होती. याशिवाय वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर अरुण सावंत यांना एक्कावन्न हजार दोनशे एकोणसाठ इतकी मतं मिळाली होती. या व्यतिरिक्त अपक्ष नितेश जाधव यांना वीस हजारांहून अधिक आणि नोटाला सोळा हजारांहून अधिक मतदारांनी पसंती दिली होती. किशोर किनकर, बाळाराम म्हात्रे, दीपक खांबेकर, फिरोज शेख, कपिल जयहिंद पाटील, नुरुद्दीन निझाम अन्सारी, सुहास बोंडे, कपिल धमाणे, संजय वाघ, इंजिनियर नावीद बेताब आणि अन्सारी मुमताज अब्दुल सत्तार हे उमेदवारही गेल्यावेळी रिंगणात होते. बहुतांश ग्रामीण आणि औद्योगिक भागाचा समावेश असलेल्या या लोकसभा मतदारसंघात विविध शासकीय योजनांची व्यापक अंमलबजावणी झाली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल योजना महाप्रीतमार्फत मार्गी लावण्यात आली. या योजनेच्या माध्यमातून शहरातल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातल्या सहा हजार तीनशे अठ्ठेचाळीस नागरिकांना हक्काची घरंही मिळणार आहेत. भिवंडी लोकसभा मतदारसंघात पस्तीस हजार कोटींची कामं मंजूर झाली होती. त्यातील साठ टक्के कामं झाल्याची माहिती केंद्रीय राज्यमंत्री आणि स्थानिक खासदार कपिल पाटील यांनी दिली.
भिवंडी लोकसभा क्षेत्राचा कायाकल्प मोदींच्या दहा वर्षाच्या सरकारमध्ये विविध विकासाची कामं करून झाला आहे. भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये तब्बल पस्तीस हजार कोटींची कामे ही मंजूर झाली होती. त्यापैकी साठ टक्के कामं ही पूर्ण झाली, तीस टक्के कामं ही सुरू आहेत आणि दहा टक्के कामं यांची वर्क ऑर्डर होऊन किंवा लँड ॲक्विजिशनची कामं ही सुरू आहेत. काही प्रकल्पांची उद्घाटनही झाली. ही विकासाची कामं भिवंडीच्या इतिहासाच्या दृष्टिकोनातनं सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावी अशा प्रकारची ही कामं आहेत. भिवंडीच्या दृष्टीने ऐतिहासिक घटना आहे. ह्याच लोकसभा क्षेत्रातील कल्याण ते मुरबाड अशा प्रकारच्या रेल्वेची मागणी गेल्या अनेक वर्षापासून काही सहकारी करत होते. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कल्याण मुरबाड रेल्वेला मंजुरी देऊन खऱ्या अर्थाने नाना शंकर शेठ यांचं जे मूळ गाव आहे त्या मूळ गावाला मंजूर झालेली रेल्वे ही मुरबाडकरांच्या दृष्टिकोनातनं अतिशय महत्त्वपूर्ण घेतलेला निर्णय असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्याचं लँड ॲक्विजिशनचं काम सुरू झालेलं आहे.
भिवंडी तालुक्यातल्या गावागावात कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. माजिवडा ते वडपा हा आठ पदरी राष्ट्रीय महामार्ग, याचं काम वेगाने सुरू आहे. मे पर्यंत जवळजवळ नव्वद टक्के काम पूर्ण होईल. राष्ट्रीय महामार्गाच्या या रस्त्यांमुळे ठाणे भिवंडी वाहतूक कोटी संपुष्टात येईल. त्याचबरोबर शहापूर ते खोपोली असं एक नॅशनल हायवेचं काम सुरू आहे. कल्याण मुरबाड नॅशनल हायवेचं काम, चारपदरीकरणाचं काम हे लवकरच सुरू होईल. भिवंडी लोकसभा मतदारसंघात ग्रामीण भागामध्ये सोळाशे कोटीच्या पाणी योजनेची कामं सुरू आहेत. देशाचे प्रधानमंत्री यांची जी संकल्पना आहे हर घर जल हर घर नल, या संकल्पनेतून भिवंडी शहरासाठी अमृत योजनेतून चारशे सव्वीस कोटी रुपयाची योजना, जे शंभर दशलक्ष लिटर पाण्याची, ही मंजूर होऊन त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, त्याचं काम सुरू होणार आहे. त्याचबरोबर भिवंडीकरांच्या आणि कल्याणकरांच्या स्वप्नातील मेट्रो, अशक्यप्राय वाटणारं काम देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या प्रयत्नामुळे पाचव्या टप्प्यातील मेट्रो ठाणे ते भिवंडी, भिवंडी ते कल्याण असा रूट मंजूर झाला. त्यापैकी ठाणे ते भिवंडीपर्यंत टेंडर निघून त्याचं काम जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. भिवंडी ते कल्याण काही तांत्रिक अडचणीमुळे हे टेंडर निघालं नाही. आता लवकरच त्याचं टेंडर निघून अंडरग्राऊंड अशी भिवंडी शहरातून ही मेट्रो निश्चितपणाने लवकरात लवकर त्याचं काम सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील आहे. देशातलं दुसरं गाव कार्बन न्यूट्रलसाठी एक पाऊल पुढे टाकणारं भिवंडी तालुक्यातील भिवंडी लोकसभा क्षेत्रातील दुधनी हे गाव एक कार्बन न्यूट्रलकडे आपली वाटचाल करत आहे. केंद्र सरकारच्या पंचायती राज मंत्रालयाच्या निधीमधून नाविन्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून ह्या कामासाठी निधी दिलेला आहे. प्रधानमंत्री आदर्श आदी आदी आदर्श गाव एकशे एकवीस आहेत. या एकशे एकवीस गावांचा विकासाच्या दृष्टिकोनातून चेहरा मोहरा बदलून खऱ्या अर्थाने आमच्या आदिवासी बांधवांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणून त्यांच्या जीवनामध्ये विकासाची एक नवी पाठ निर्माण करण्याचं काम सरकारच्या कल्याणकारी योजनांच्यामुळे निर्माण होणार आहे. ह्या कुटुंबाचे जीवनमान आपोआपच बदलणार आहे. त्याचबरोबर कल्याण शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या अंतर्गत सिटी पार्कचं अतिशय उत्कृष्ट काम झालेलं आहे. पार्क प्लाझाचं काम झालेलं आहे, सॅटीचं काम सुरू आहे, स्मार्ट रोडचं काम स्मार्ट सिटी अंतर्गत सुरू आहे. त्याचबरोबर भगवा तलावाचंही सुशोभीकरणाचं काम स्मार्ट सिटी अंतर्गत झालेलं आहे. सी सी टी व्ही कॅमेरेही फार मोठ्या प्रमाणात लावून सुरक्षेमध्ये भर घालण्यासाठी निश्चितपणाने योगदान दिलेलं आहे. भिवंडी शहरामध्येही वराळ तलावला केंद्र सरकारच्या अमृत सरोवर योजनेच्या माध्यमातून बावन्न कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर अनेक रस्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जवळजवळ तीनशे दहा कोटीची रस्त्यांची कामं ह्याचं भूमिपूजन झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डरही दिली गेलेली आहे, ती कामं सुरू झालेली आहेत. त्याचबरोबर केंद्र सरकारच्या राष्ट्रीय आरोग्य मिशनच्या अंतर्गत भिवंडीमध्ये दोनशे खाटांचं महिलांसाठी आणि लहान बालकांसाठी हॉस्पिटलची सुविधा त्याला मंजुरी मिळालेली, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, त्याचंही काम लवकरात लवकर सुरू होणार आहे. बदलापूर होम प्लॅटफॉर्मचं कामही सुरू होऊन त्याचंही लोकार्पण झालेलं आहे. बदलापूरला आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स स्टेडियम बनवण्याचं काम ही तांत्रिकदृष्ट्या त्याला मंजुरी मिळून प्रथम दर्शनी पाच कोटीचा निधी मंजूर करून त्या कामाला सुरुवात झालेली आहे. कल्याण शहरामध्ये आगरी कोळी कुणबी सांस्कृतिक भवन याच्यासाठीही आपण पैसे मंजूर केलेले आहेत. मुरबाडला अनेक कामांसाठी निधी मंजूर केला, शहापूरला मंजूर केला. बदलापूर शहरामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातनं अनेक कामं आपण मंजूर केली, तिथेही पार्क प्लाझा याच्यासाठी पाच कोटीचा निधी मंजूर केला. काही तलाव सुशोभीकरण, स्कॅटिंग एरियासाठी लहान मुलांना सुविधा नव्हती, स्कॅटिंगचा ट्रॅक बनवण्यासाठी ही निधी मंजूर करून दिलेला आहे. निश्चितपणाने नाविन्यपूर्ण अशा कामांच्या माध्यमातून भिवंडी लोकसभा क्षेत्र विकासाच्या दृष्टिकोनातनं परिपूर्णतेकडे जात आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
या भागातल्या नागरिकांना आरोग्य, कृषी, आवास, आयुष्मान भारत, प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना, पीएम विश्वकर्मा, जनधन योजना, अटल पेन्शन योजना, बीमा योजना, पीएम पोषण अभियान, दीनदयाल अंत्योदय योजनांचा मोठ्या प्रमाणात लाभ मिळाला. भिवंडी महापालिकेनंही अनेक योजना या भागात राबवल्या. त्याविषयी भिवंडी महापालिकेचे आयुक्त अजय वैद्य म्हणाले.
वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या दरम्यान केंद्र सरकारच्या ज्या योजना आम्ही भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका क्षेत्रात राबवल्या त्याचे थोडक्यात विवरण मी आपल्यासमोर सादर करीत आहे. सर्वात पहिला जो झाला तो आझादी का अमृत महोत्सव नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस या दरम्यान साजरा करण्यात आला आणि त्याच्या मागोमागच बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या दरम्यान मेरी माटी मेरा देश हे अभियान राबवण्यात आलं. आझादी का अमृत महोत्सवमध्ये आम्ही या उपक्रमाची सुरुवात केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते केली. त्यामध्ये शिलाफलक अनावरण, स्वातंत्र्य सैनिकांचा गौरव, पंच्याहत्तर झाडांचे वृक्षारोपण करून अमृत वाटिका तयार करणे आणि माझी वसुंधरा अभियान अंतर्गत चाळीस वृक्षांचे रोपण करणे या कार्यक्रमाचे आयोजन केले. शहरामध्ये मेरी माटी मेरा देश हा जो कार्यक्रम आम्ही केला त्याच्यामध्ये संपूर्ण शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणची माती गोळा करून ती अमृत कलशामध्ये भरून दिल्ली दरबारी नेण्याचे आमचे प्रयोजन होते, ते साध्य झाले. त्याच्यानंतर दुसरा उपक्रम आम्ही जो घेतला तो होता स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत जो कार्यक्रम झाला तो पंधरा सप्टेंबर ते वीस ऑक्टोबर या दरम्यान झाला. या कार्यक्रमामध्ये दिनांक एक ऑक्टोबर रोजी एक तारीख एक घंटा हा विशेष उपक्रम राबवण्यात आला. त्याचप्रमाणे शौचालय विभागातील कर्मचारी त्यांच्या आरोग्याची काळजी घेताना सफाई मित्र सुरक्षा अभियान राबवण्यात आले. एक ऑक्टोबर रोजी एक तारीख एक घंटा या कार्यक्रमात धामणकर नाका भाजी मार्केट ते वराळा देवी स्वच्छता मोहीम या सर्व परिसरात शहरातील सर्व लोकप्रतिनिधी, वेगवेगळ्या सामाजिक संस्था, त्याचप्रमाणे शाळा, त्याचप्रमाणे इतर एन जी ओ शिवाय महापालिकेचे अधिकारी कर्मचारी यांनी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून वेगवेगळ्या विभागाची स्वच्छता केली. त्यामध्ये पूर्व विभाग आणि पश्चिम विभाग असे आम्ही दोन्ही विभाग डिवाईड करून त्यामध्ये ही सर्व प्रकारची डीप क्लिनिंग ड्राईव्ह करण्यात आला. उड्डाण पुलाखाली लावण्यात आलेले बॅनर्स, पोस्टर्स, हस्तपत्रिका इत्यादी सर्व काढण्याची कारवाई करण्यात आली. ह्याच्यानंतर भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकासाठी प्रधानमंत्री आवास योजना, ज्याच्या अंतर्गत साधारण आठ हजार घरे तयार करून मिळणार अशा प्रकारची ही योजना भिवंडी निजामपूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये महाप्रीतच्या हस्ते राबवत येण्यासाठी जी आम्ही करार केला तो करार बावीस सप्टेंबरला करण्यात आला आणि त्यामुळे या प्रकल्पाअंतर्गत लोअर इन्कम ग्रुपचे तीस टक्के बांधकाम, त्याचप्रमाणे व्यावसायिक प्रकारचे बांधकाम आहे त्याचे दहा टक्के बांधकाम इतके महानगरपालिकेला हस्तांतरित करण्यात येईल असे ठरले. यानंतर पुढचा जो आमचा टप्पा जो होता तो होता बारा ते पंचवीस जानेवारीचा विकसित भारत संकल्प यात्रा टप्पा नंबर एक. याच्यामध्ये प्रधानमंत्री स्वनिधी योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना, प्रधानमंत्री विश्वकोश योजना, प्रधानमंत्री ई बस सेवा, जननी सुरक्षा, आयुष्यमान भारत कार्ड, अमृत योजना, मातृवंदना योजना, वैयक्तिक शौचालय योजना, आवास योजना, प्रधानमंत्री वयवंदना योजना, महिला बचत गट, त्याचप्रमाणे सुरक्षा विमा योजना, उज्ज्वला योजना, दिव्यांग विद्यार्थी यांना शासनातर्फे भत्ता योजना, प्रधानमंत्री जनधन योजना, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, इमारत आणि अंतर्गत बांधकाम नोंदणीकरण, स्वच्छ भारत अभियान, one nation one ration card आणि दुर्बल घटकातील विद्यार्थी यांना पंचवीस टक्के राखीव प्रवेश या सर्व प्रकारचा अंतर्भाव होतो. या अंतर्गत भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकातर्फे जो विकसित भारत संकल्प यात्रेचा पहिला टप्पा घेण्यात आला त्याच्यामध्ये एकंदरीत पंधरा हजार आठशे एकोणनव्वद इतक्या लोकांनी ह्या कॅम्प्सला व्हिजिट दिली. अठ्ठावीस वेगवेगळ्या ठिकाणी संपूर्ण शहरभर हे आम्ही कॅम्प्सचे आयोजन केले. त्याच्यामध्ये आधार कार्ड देण्यात आलेल्या संख्या आहेत ते तीनशे तीस. त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत जे कार्ड आहे त्या कार्डासाठी तीन हजार तीनशे सत्याहत्तर नोंदण्या झाल्या. पी एम उज्ज्वला ही जी योजना आहे ह्याच्यामध्ये ऑइल कंपन्यांनी गॅस कनेक्शन द्यायचं होतं, अशी सत्याऐंशी गॅस कनेक्शन आम्ही देणे. त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड जे आहे त्याला एक हजार एकशे वीस इतक्या लोकांनी त्याचा लाभ घेतला. प्रधानमंत्री स्वनिधी जी योजना आहे त्याच्यासाठी तीनशे सात लोकांनी त्याचा लाभ घेतला. याच अंतर्गत आम्ही सर्व जनतेला आवाहन केले होते की विकसित भारतचा संकल्प आपण घ्यायचा आहे, त्यासाठी शपथ घ्यायची आहे. त्यामध्ये सहा हजार नऊशे पंचेचाळीस लोकांनी भाग घेतला आणि मेरी कहाणी मेरी जुबानी म्हणून जे लाभार्थी आहेत त्यांचे आम्ही इंटरव्ह्यू घेतले, ते साधारण सातशे पंच्याण्णव लोक होते ज्यांचे आम्ही इंटरव्ह्यू रेकॉर्ड केलेले आहेत. ही जी योजना होती ती अतिशय भव्यदिव्य योजना होती. त्याच्यामुळे केवळ ह्या टप्प्यावर न थांबता आम्ही त्याचा दुसरा टप्पासुद्धा घेतला. तो सहा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान भिवंडी शहरामध्ये परत एकदा इतक्याच ठिकाणी परंतु स्थान बदलून या योजनेचा लाभ सर्व जनतेला देण्यात आला आणि ह्या योजनेची वैशिष्ट्ये सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्यात आली. त्याच्यामध्ये देखील असंख्य लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे. या दरम्यान एक अतिशय महत्त्वाची घटना अशी झाली की अमृत दोन योजनेअंतर्गत एकोणीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईनद्वारा भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेची पुढील तीस वर्षाची पाण्याची गरज भागवणारी हंड्रेड एम एल डी योजना आहे त्याचे उद्घाटन झाले. त्यामुळे भिवंडी शहराला हंड्रेड एम एल डी इतक्या पाण्याचा अविरत पुरवठा येत्या दोन वर्षांतर होणार आहे. ही भिवंडी शहरासाठी अतिशय महत्त्वाची आणि चांगली योजना होती, ज्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा कंदील दाखवला आणि हा सर्व कार्यक्रम ऑनलाईन माध्यमातर्फे झालेला आहे. याच्यानंतर अजून एक योजनेचा लाभ जो भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेला मिळण्यात आला तो आहे प्रधानमंत्री ई बस योजना. या अंतर्गत शंभर ई बसेस आपल्याला मंजूर झालेल्या आहेत. याखेरीज चार्जिंग स्टेशन्स आणि बस डेपो उभारणी याचीसुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यासाठी लागणारा उच्चदाब विद्युत पुरवठा याची सोय करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. तो प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये शहरात लवकरच ई बसेस सुरू होतील. अशा प्रकारे प्रधानमंत्री योजनेच्या अंतर्गत सर्व केंद्र सरकारच्या जेवढ्या योजना आहेत त्या योजना भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेत राबवण्यात आल्या.
पूर्वीपासूनच भिवंडीचा व्यापार केंद्र म्हणून नावलौकिक आहे. पूर्वीच्या काळी बंदरामुळे या भागात व्यापार उद्योग जोमाला आला. मोठ्या प्रमाणात कापड कारखाने या भागात आहेत. भिवंडीत यंत्रमागांची संख्या मोठी आहे. या ठिकाणी बहुतांश रोजगार हा या वस्त्रोद्योगातूनच निर्माण झाला. ई कॉमर्स क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक कंपन्यांची गोडाऊन मोठ्या संख्येनं या भागात उभी राहिली आहेत. आता मेट्रोचा विस्तारही या भागात करण्याचं नियोजन आहे.